भावाच्या उपवासा दिवशीचा हा छोटासा ब्लॉग आहे. तर आधी तो गॅसची पूजा करून घेतली आणि इथं देवांची पूजा झाली. दोन तीन दिवस राहिली आई आणि नंतर चालली आता दोन तीन दिवसांनी. तर राहणार होते अजून दोन दिवस, पण अचानक भावाचा फोन आला की ये म्हणून. चालले आता आई आणि मी चालले सोडायला तिला स्वारगेटला. आई चालली गावाला. राहा म्हणलं होतं पण काही राहिली नाही, चालली आता. इकडे घेतले बॉक्समध्ये महालक्ष्मीचे बॉडी, महालक्ष्मीची बॉडी त्याच्या बॉक्समध्ये. आणि जे आता बस स्टॉपला सोडायला नाही चला आहे. नारळ दाखव, घेतलाय नारळ. होईल आई, नाही बाबा खड्डं ही लई तर रस्त्याने पाऊस पड जरा जरा आला तर भीती वाट. बस बर बस, नाही पिशव्यासाठीच वाटतंय का दुसरं काय नाही, पिशव्यासाठी. हा एक दोन वाज दीड एक वाजूस तर पुसते तू.
गणपती
तन्मयनी बनवलेत मातीचे गणपती, नंतर नागोबा आणि महादेवाची पिंड बनवून असं छान असं सजवले. काय काय बनवले? ही गणपती कुणाचा आहे? ही गणपती, ही नागोबा बनवलाय वी. तन्मयनी नागोबा बनवलाय, हा गणपती, नंतर ही शिवलिंग काल शाळेमध्ये बनवायला सांगितली होती तरी बनवली. आणि ही काय रे डोंगर.
काय काढलं काय कळत नाही.
आईला सोडून आली स्वारगेटला. आई गेली आज, राहायचं होतं दोन दिवस, रविवारी पाठवणार होते पण भावाचा अचानक फोन आला ये म्हणून, त्यामुळं ती गेली. तिला सोडून स्वारगेटला आली. आणि पोळ्या बनवायच्यात, किरणनी घेतले पुरण वाटून पीठ मळून घेतले, आता पोळ्या बनवायच्या आहेत. नंतर आमटी बनवायची. तर चला मी आता पोळ्या बनवते, आमटीला फोडणी देते आणि मग नंतर पुरणपोळ्या बनवते. छान अशी कटाची आमटी बनवून घेतली आणि आता बनवते पुरणपोळ्या. तर हुंडा बनवून घेतला आणि जेवढा हुंडा घेतला आहे तेवढाच पुरण घेतलं आणि असं पारी करून त्याच्यामध्ये पुरण घातलं. नंतर गोल गोल फिरवून ते जेवढं वरती घावून पीठ येतं ते काढून घेतलं आणि असं छान असा हुंडा बनवला. आणि आता थोडंसं असं हातावरती करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडलं सगळीकडे पसरलं जातं. आणि पहिली पोळी खूप छान अशी फुगलेली आहे. आणि नंतर हळूवारपणे लाटायची पुरणपोळी. आणि इकडं चालू आहे किरणची भजी बनवायचे, पापड तळले. नागोबाला नैवेद्य दाखवण्यासाठी धिंड बनवले आणि इकडं कटाची आमटी पुरणपोळी झाले. आणि आता सासूबाईंना सांगितले की नैवेद्य दाखवून घ्या. मग चाललंय आता सासूबाईंचं नैवेद्य दाखवायचं. आणि नागोबा पण चिटकवला आहे भिंतीला. नंतर वस्त्रमाळ घातले नागोबाला. आज ज्वारीच्या लाह्यांचा मान असतो, तर लाह्यांचा पण नैवेद्य म्हणून त्या पण दाखवतात देवाला. यश आणि तन्मयचं चालू आहे खायचं, तर त्यांना भूक लागली होती, त्यांना वाढून दिलं. आणि इकडं मिस्टर पण जेवतात, ते पण आले होते जेवण्यासाठी, तर अजून त्यांना जायचं आहे, त्यांचं पण चालू आहे जेवण.
झाला स्वयंपाकी, देवाला नैवेद्य पण दाखवून झाला. आता पोरं पण जेवून झाली.
आता आम्ही जेवण करणार आहे. जेवण करण्यासाठी आणले सगळं इथं, सगळं आणले, आता जेवण करणार आहे. इकडं आहे यश. यश हाय कर, हाय. यशीचं झालं जेवण है ना, म्हणजे यशाचं झालं जेवण, हम्म यशाचं झालं है ना.
भाऊ भाऊचं नाही झालं.
आता आम्ही आलोय झुडिओमध्ये. तर ह्या हा मॉल बाणेर पाषाण लिंक रोडलाच आहे, जवळच आमच्या इथून. तर जयला चप्पल घ्यायची होती, तो म्हटला मला घेतली तर चप्पल झुडिओमधूनच घ्यायची. तर आम्ही आलो होतो, मी, तन्मय आणि जय तिघंजण. एवढेच आहेत. ब्लॅक
मध्ये आहे ना वरती बघ. तिकडची बघ बघ प्राइस काय आहे. मागं लई नाही जायला पाहिजे. काय नाही होणार. हा? काय नाही होणार.
तू कसं चालू घ्या तू?
हम्म. आता नाही घेणार, बघते मी. घेतली का? हा, चेक करून घे ना जा.